नमस्कार, मी निशा, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. लवकरच दिवाळी येते आणि दिवाळी म्हटलं की सर्वात आधी आठवतो तो म्हणजे कुरकुरीत असा चिवडा. आज आपण अगदी पंधरा मिनिटांमध्ये तयार होणारा कुरकुरीत असा मुरमुऱ्याचा चिवडा बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे मी मुरमुरे घेतलेले आहेत या प्रकारचे, जे की छान अगदी कुरकुरीत असतात. तुम्ही कोणत्याही प्रकारचे मुरमुरे घेऊ शकता, जसे की कोल्हापुरी मुरमुरा किंवा भडंगचा मुरमुरा असतो त्या प्रकारचे कोणतेही घेऊ शकता. आता इथे काही साहित्य घेतलेलं आहे, ते आपल्याला तळून घ्यायचं आहे. जिथे आपण हे साहित्य तळून घेणार आहोत ना, त्या कढईच्या बाजूला एका पाटीमध्ये मुरमुरे ठेवायचे आहेत, म्हणजेच आपल्याला तळलेले जिन्नस लगेचच त्यामध्ये टाकता येतील. आता पहा, कढईमधलं तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये एक वाटी शेंगदाणे घातलेले आहेत. आता हे कच्चे शेंगदाणे छान कुरकुरीत होईपर्यंत, याचे साल तडकेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. पहा, अगदी छान लालसर रंगावरती इथे आपले शेंगदाणे छान असे तळले गेलेले आहेत. आता लगेचच हे शेंगदाणे आपण या झारामधून व्यवस्थित असे निथळून घेऊया. झारा असा अदळून अदळून घ्यायचा, म्हणजे शेंगदाण्यामधलं तेल अगदी व्यवस्थित निथळलं जातं. तळलेले शेंगदाणे लगेच मुरमुऱ्यावरती टाकायचे आहेत. आता इथे मी एक वाटी डाळवं घेतलेलं आहे, याला डाळेसुद्धा म्हणतात. हे डाळे बघा, जेव्हा आपण विकत आणतो ना तेव्हा ते जरासे पिठूळसर लागतात, तर त्यासाठी आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. डाळे पहा, इथे छान लालसर असे व्हायला लागलेले आहेत. आता आपण लगेचच हे डाळे झाऱ्यामधून काढून घेऊया. अगदी व्यवस्थित असे निथळून घ्यायचे आणि मुरमुऱ्यावरती टाकायचे. आता पहा, इथे आपण घेतलेले आहेत सुक्या खोबऱ्याचे काप. आता हे सुद्धा आपल्याला छान चॉकलेटी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. सर्व जिन्नस आपल्याला मध्यम गॅसवरती तळून घ्यायचे आहेत. पहा, इथे खोबऱ्याला मस्त असा चॉकलेटी रंग आला. आता लगेचच हे सुद्धा आपण तेलामधून काढून घेऊयात आणि मुरमुऱ्यावरती टाकूयात. जास्त ही खोबरे तळत नाही बसायचे, नाहीतर ते लगेचच करपतात. आता पहा, इथे मी एक चौदा पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, ठेचून घेतलेला लसूण आहे, हा सुद्धा आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असा तळून घ्यायचा आहे. यामधील कच्चेपणा जाईपर्यंत लसणाला छान लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. पहा, लसूण छान असा तळून झालेला आहे. आता लगेचच हा सुद्धा आपण तेलामधून काढून घेऊयात. यानंतर घेऊयात कढीपत्ता, तेलामध्ये टाकूया आणि कढीपत्ता सुद्धा छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर चिवडा बनवण्यासाठी भरपूर असा कढीपत्ता वापरायचा, ज्यामुळे आपल्या चिवड्याला खूप मस्त चव येते. पहा, इथे कढीपत्ता छान अगदी कुरकुरीत असा झालेला आहे. कढीपत्ता लगेचच यामधून आपण निथळून काढून घेऊया आणि मुरमुऱ्यामध्ये टाकूया.
यानंतर पहा आपल्याला घ्यायचे आहे मक्याचे पोहे. तर हे पोहेसुद्धा तेलामध्ये टाकायचे आणि हाय फ्लेमवरती हे पोहे तळून घ्यायचे बरं का, म्हणजे ते लगेचच छान असे फुलले जातात. बघू शकता अगदी कढईभर आपले हे पोहे फुललेले आहेत. पोहेसुद्धा व्यवस्थित असे निथळून घेऊया. हाय फ्लेमवरती तळल्यामुळे पोहे अगदी पूर्णपणे फुलले जातात, अजिबात कच्चे वगैरे राहत नाहीत. आणखीन थोडेसे पोहे आपण तळून घेऊयात. बघा अगदी मस्त असे फुललेले आहेत. लगेचच आता आपण हे झारामध्ये निथळून काढून घेऊयात. इथे पहा आपण सर्व जिन्नस तळून घेतलेले आहेत. ते या मुरमुरेमध्ये घातलेले आहेत ना, ते सर्व छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. झाराच्या मदतीने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर पहा चिवडा बनवताना आपण अगदी मोठी अशी पाटी वापरलेली आहे, ज्यामुळे आपल्याला हे अगदी व्यवस्थित असं मिक्स करता येतं. सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण नंतर फोडणी घालणारच आहोत. काही साहित्य आपल्याला नंतर ॲड करायचं आहे शेवटी. तर ही प्रोसेस आपण अगोदर करून घेऊया, म्हणजे हे तळलेले जिन्नस छान अगदी व्यवस्थित मिक्स होतात. आता पहा या कढईमधील जे एक्स्ट्राचं तेल आहे ते आपण कमी करून घेऊयात. अगदी चार चमचे यामध्ये मी तेल ठेवलेलं आहे. आता तेल गरम आहे. आता याच तेलामध्ये आपल्याला टाकायचा आहे एक मोठा चमचा मोहरी म्हणजेच राई. राई छान अशी तडतडू द्यायची आहे. तर ही मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये त्याच चमच्याने एक मोठा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान असे फुलू द्यायचे आणि मग एक मोठा चमचा हळद घालूयात आणि एक मोठा चमचा लाल तिखट घालायचा आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता ही जी फोडणी आहे ती लगेच आपल्याला या मुरमुऱ्यामध्ये घालायची आहे आणि वेळ न घालवता पटकन असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता या फोडणीमध्ये तुम्ही चिवडा मसाला वगैरे सुद्धा वापरू शकता. तर पहा सर्व छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता झाराच्या मदतीने आपण सर्व छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि थंड झाल्यानंतर पुन्हा आपण हे हाताने मिक्स करून घेणार आहोत. तर पहा असं एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. ही फोडणी सर्व मुरमुऱ्याला अगदी व्यवस्थित अशी लागली गेली पाहिजे आणि आपल्या चिवड्याला रंगसुद्धा छान एकसारखा असा लागला पाहिजे, एकसारखा असा रंग यायला पाहिजे. तर पहा अगदी व्यवस्थित असं आपण हे मिक्स करून घेऊयात. तर हा चिवडा अतिशय झटपट असा तयार होतो, अगदी पंधरा मिनिटांमध्ये तयार होतो आणि चवीला तर खूप मस्त लागतो. तर तुम्ही हा चिवडा फक्त दिवाळीमध्येच नाही तर इतर वेळेससुद्धा आपण बनवू शकतो, जसे की प्रवासामध्ये खाण्यासाठी बनवू शकतो किंवा मग आपल्याला लहान मुलांना काही स्नॅक्स म्हणून देण्यासाठी बनवू शकतो, नाश्त्यासाठी वगैरे आपण बनवू शकतो. खूप मस्त टेस्टी लागतो.
तर तुम्ही याच पद्धतीने भाजक्या पोह्याचा चिवडा बनवू शकता किंवा मग मक्याच्या पोह्याचा सुद्धा चिवडा बनवू शकता. तर पहा आपण इथे हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ पहा चमच्याने घालायचं नाही, हातानेच घालायचं, ज्यामुळे आपल्याला अगदी बरोबर असा अंदाज येतो. मीठ घालूयात आणि अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला गोडसर चिवडा आवडत असेल तर इथेच तुम्ही यावेळेस जराशी पिठी साखरसुद्धा घालू शकता, ज्यामुळे चिवड्याला छान अगदी गोडसर अशी चव लागते. तर पहा आपण इथे हे सर्व छान एकजीव असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे सर्व छान अगदी व्यवस्थित मिक्स झालं की आपल्याला आता हाताने सुद्धा हा चिवडा जरासा चोळून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. यामुळे आपल्या चिवड्याला रंग फार सुरेख येतो, अगदी एकसारखा असा रंग येतो. तर पहा हाताने आपण अगदी व्यवस्थित चोळून चोळून हे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता चिवड्याला रंग अगदी मस्त आलेला आहे. आता आपल्याला सर्वात शेवटी यामध्ये घालायची आहे तिखट शेव. इथे तुम्ही शेवेसोबतच पापडी किंवा इतर कोणताही फरसाण नमकीन्स ॲड करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर इथे मी तिखट शेव वापरलेली आहे, जी की मी घरीच बनवलेली आहे. त्याचासुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा नक्की चेकआउट करा. आणि आपल्या चॅनलवरती इतर दिवाळीचे सुद्धा फराळाचे रेसिपीज अपलोड केलेले आहेत, त्या एकदा नक्की चेक करा. मस्त बघा आपला कुरकुरीत असा पंधरा मिनिटांमध्ये तयार होणारा मुरमुऱ्याचा चिवडा तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने चिवडा नक्कीच बनवून पहा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबातच विसरू नका. सोबतच आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असेल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच आपल्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला मग भेटूया अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. आणि जाता जाता तुम्हा सर्वांना आणि तुमच्या परिवाराला माझ्याकडून दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. चला मग बाय बाय.